शेतकऱ्यांच्या प्रश्नाला जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, MSP लागू करा, शेतकऱ्यांना GSTतून सूट देण्याची मागणीसह विविध मागण्यांसाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं वर्ध्यातील गांधी पुतळ्याजवळ काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत आज 26 जुलै रोजी दुपारी 4 वाजताच्या सुमारास आंदोलन करण्यात आले. यावेळी काँग्रेसच्या नेत्या चारुलताताई टोकस, शेखर शेंडे, जिल्हाध्यक्ष मनोज चांदूरकर, डॉक्टर सचिन पावडे, सुधीर पांगुळ, हेमलताताई मेघे यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
हम तुम्हारे साथ हैं. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचा.
आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की 2014 पासून जेव्हापासून मोदी सरकार या केंद्रामध्ये आलं आहे आणि आपल्या शेतकऱ्यांची किती उपेक्षा या सरकारने केली आहे. जेव्हा ते सत्तेत येणार होते तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्या काही मागण्या शेतकऱ्यांच्या आहेत त्या सगळ्या मान्य होतील, त्यांचं जे काही उत्पन्न आहे ते दुप्पट होईल. पण त्याच्यानंतर आपण बघतोय की GST जास्तीत जास्त शेतीमालासाठी जे काही आपल्याला लागतं त्याच्यावर लावण्यात आलं, कधी हमी भाव देण्यात आली नाही. जर भाव वाढवला तर जेव्हा शेतकऱ्यांनी आपले पिकं विकली तेव्हा त्यांनी भाव वाढवला. असे सगळे जे प्रकार आहेत आणि सतत बॉर्डरवर दिल्लीच्या असो, महाराष्ट्रात असो, उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडे आणि पूर्ण आपल्या देशामध्ये शेतकरी सतत आंदोलन करत आहेत. आणि म्हणून जो अन्नदाता आपल्या सगळ्यांचा आहे तो एवढा या परिस्थितीमध्ये आला आहे की काय करावं त्याला समजत नाही आहे. पीक विम्याच्या सुद्धा ज्या बाबी आहेत त्या सुद्धा या सरकारने ज्या आहेत त्या पूर्ण केल्या नाही आहेत. आणि म्हणून आपले जेव्हा अतिवृष्टी होते त्याच्यासाठी जो पैसा मिळणार असतो तो वेळेवर मिळत नाही. आणि अशा अनेक बाबी आहेत ज्यामुळे अगदी त्रस्त आपला शेतकरी झाला आहे. आणि म्हणून काँग्रेस पक्ष आजच नाही पण आधीसुद्धा पहिलेपासून आपल्या शेतकऱ्यांच्या बाजूनी उभा राहिला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी सुद्धा काँग्रेस पक्षानेच केली होती, दोनदा तीनदा केली होती. आणि म्हणून अशा सगळ्या बाबींना आम्ही काँग्रेस पक्ष म्हणून परत एकदा या बहिऱ्या सरकारच्या कानावर घालायचा प्रयत्न करतोय की आजचा जो आपला शेतकरी आहे, जो आपल्या सगळ्यांचा अन्नदाता आहे, त्याच्या मागण्या त्यांनी पूर्ण करायला पाहिजे आणि त्यांच्या झोपेतून त्यांनी जागं व्हायला पाहिजे. या मागण्यांसाठी आज आम्ही इथं धरणे आंदोलन करत आहोत आणि म्हणून इथं उपस्थित झालो आहोत.
शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देण्याबाबत आम्ही सर्व इथे जमलो आहोत. आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत. आता आपण पाहत आहे का नैसर्गिक परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे काय हाल होऊन राहिलेले आहे. मागील आता ताईंनी सांगितलं, मागील का सर्व कर्जमाफी हे मनमोहन सिंग साहेबाच्या काळामध्ये आपल्या या देशामध्ये सर्व शेतकऱ्यांना झाली. त्यावेळेसपासून अद्यापपर्यंत कोणती कर्जमाफी आपली झालेली नाही आहे.
शेतकऱ्यांना जे काही शेती करासाठी जी संसाधने लागते त्याच्यासाठी शेतकऱ्यांना कर्ज घ्यावे लागते आणि त्या कर्जातून त्यांना मुक्त होण्यासाठी जी काही त्यांना जे उत्पादनावर जे आधारित जे काही रक्कम आहे ती रक्कम त्यांना मिळत नाही, योग्य भाव मालाला मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना हा जो सर्व भुर्दंड सोसावा लागत आहे. दिवसेंदिवस शेतकरी हे कर्जात बुडत चाललेले आहे. त्याच्यासाठी आमची सर्वांची यावेळेस शासनाला विनंती राहील की शेतकऱ्यांना सरसकट पूर्ण कर्जमाफी करण्यात यावी.
शेतकरी अत्यंत अडचणीत आलेला आहे. शेतकऱ्यावर सतत अन्याय अत्याचार चालू आहे. त्याच्या मालाला MSP भेटत नाही. आपण पाहतो कांदा निघाल्यावर कांद्यावर निर्यात बंदी केली जाते. प्रत्येक मालाचे भाव हे पाडल्या जाते, डाळी आयात केल्या जातात आणि शेतकऱ्याला त्याच्या मालाचा हमीभाव न.